बिग बॉस मराठीच्या चाहत्यांसाठी आज मी घेऊन आलेलो आहे खूप मोठं आवाहन, कारण की तुम्ही हे जर आवाहन पूर्ण केलं ना तर खूप मोठी मदत ही संपूर्ण बिग बॉस मराठीबद्दल बोलणारे जे क्रिएटर्स आहेत ना ह्यांना होईल. असं नाही पाहिजे आपल्याला की एकाच यूट्यूबर खूपच जास्त मोठे होत आहेत आणि दुसरे यूट्यूबर मोठे होत नाही आहेत, असं आपल्याला होऊ द्यायचं नाही आहे. कारण की बिग बॉस हिंदीबद्दल जर बघायला गेलं तर खूप सारे लोक त्यांचे रिव्ह्यूज देत असतात आणि खूप सारे चॅनल हे ग्रो होत असतात, खूप सारे लोकांना सबस्क्रायबर्स देखील मिळत असतात खूप जास्त. तर ह्याच दृष्टिकोनातून तुमच्याकडे एक आव्हान मी घेऊन आलेलो आहे. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की तुमचं एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोटिवेट करत असतं. तर चला आता मुद्द्याकडे वळूया. तर मुद्दा माझा हा इथून सुरू झालेला आहे की Bigg Boss Malayalam season six हा आता संपलेला आहे तिकडचा केरळचा, आणि त्याची जी व्ह्युअरशिप जी आलेली आहे किंवा त्याचे जे यूट्यूबर क्रिएटर त्याच्यावर जे बोलत होते, त्यांचं ओपिनियन शेअर करत होते ना, त्यांचे व्ह्यूज बघून मी संपूर्ण म्हणजे एकदम चकित झालो. कारण की त्या राज्याची जी लोकसंख्या आहे ती तीन चार पाच करोड असेल मॅक्सिमम, पण त्यांचे जे यूट्यूबरचे रिव्ह्यूज होते त्यांना ऑलमोस्ट पन्नास पन्नास साठ साठ सत्तर सत्तर हजार व्ह्यूज हे पर व्हिडिओजला येत होते. आणि तसं बघायला गेलं तर आपल्या महाराष्ट्राची लोकसंख्या त्यांच्यापेक्षा दुप्पटपेक्षा जास्त आहे, तेरा करोडच्या आसपास आपली महाराष्ट्राची लोकसंख्या आहे आणि त्यातले बहुतांश लोक हे टी व्हीवर बिग बॉस मराठी बघत असतात म्हणजे असतात. पण खूप सारे लोक त्यांचे रिव्ह्यूज किंवा क्रिएटर्सला काय वाटतंय किंवा क्रिएटर दुसऱ्या लोकांचा काय पॉईंट ऑफ व्ह्यू आहे हे बघण्यामध्ये ते इंटरेस्टेड नाही आहेत. तर मी हे जे रेग्युलरली तुम्ही व्हिडिओज बघतात ना त्यांना एक आव्हान करतो की तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत ह्या व्हिडिओ शेअर करत जावा, कारण की मराठीच्या क्रिएटर्सला देखील मोठं करणं हे आपलं महाराष्ट्राच्या मराठी माणसाचंच काम आहे. कारण की तुम्ही आपण ज्या पद्धतीने रेकॉर्ड सेट करू शकतो ना ते खूप मोठे मोठे करू शकतो, कारण की रिजनल लँग्वेजमध्ये सगळ्यात जास्त जी लोकसंख्या कुठल्या भाषिकांची असेल तर ती म्हणजे मराठी भाषिकांची आहे आणि त्याच दृष्टिकोनातून आपले क्रिएटर खूप छोटे आहेत, त्यांनाच मोठं करा. मी तुम्हाला म्हणत नाही तुम्ही माझ्याच व्हिडिओ बघा, तुम्ही कोणालाही तुमचे प्रत्येकाचे ओपिनियन वेगवेगळे असणार आहेत. मराठीबद्दल, मराठी बिग बॉसबद्दल बोलणारे देखील खूप सारे यूट्यूबर्स आहेत, त्यांचं मत तुम्हाला कोणाचंही मत बरोबर वाटेल, तुम्ही त्यांचे व्हिडिओज बघा, तुमचे ओपिनियन तिकडं द्या त्यांच्या व्हिडिओजला किंवा माझ्या व्हिडिओजला द्या. हेच तुम्हाला मी आवाहन करतोय की तुम्ही व्हिडिओज बघत जावा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर मित्रांनो भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.